सुंदर, अति सुंदर हे सौंदर्य पाहिलं आणि मी ठरविलं काही क्षण चौकशी करावी.
चौकशी?
मग सांगा, अशी महान व्यक्ती आहे सुंदर कोण?
नाव माझं पद्मावती.
आवडलं.
पाताल केतू यांची.
नाव आवडलं.
हा.
आणि नावाप्रमाणे तुम्ही सुद्धा मला आवडला.
धन्यवाद.
या मार्गाने जात असता आमची नजर तुमच्यावर पडली.
हा. नजर?
आणि ती नजर सांगून गेली.
काय?
लग्न करावं तर तुमच्या समोर, संसार थाटावं तर तुमच्या समोर.
काय?
फक्त होय म्हणा.
अहो,
ही एक पोरगी माझ्या मनात भरलेली.
तुम्ही आता माझी चौकशी केला, नाव विचारलात, मी नाव सुद्धा तुम्हाला सांगितलं.
हो. हो, सांगितलं पाहिजे.
तुमचं नाव मला ज्ञात नाही आणि लग्न करायचंय तुम्हाला.
हा, बरोबर आहे.
काय?
प्रत्येकाने चौकशी प्रत्येकाचीच केली पाहिजे.
हो ना.
मी कोण आहे?
कोण आहात आपण?
या अरण्याच्या पलीकडे भ्रमोत्तर मी.
मग
आज अरण्यात राहणारा ब्रह्मराक्षस आणि या ब्रह्मराक्षसाच्या मनात ही एक पोरगी भरलेली आहे. ती पोरगी मला हवी.
कोणती?
म्हणून एक पोरगी पाहिली होती माझ्या मनात भरली.
हा?
एक पोरगी पाहिली होती माझ्या मनात भरली.
बाई ग, हा काय ऐका?
एक पोरगी,
एक पोरगी.
ते गोरे गोरे गाल, ते काळे काळे
एकदा
तिथे गोरे गोरे गाल, तिथे काळे काळे गोल,
फुंकत मोडत चालली होती.
लत्तक लत्तक चालली होती, माझ्या मनात भरली होती. एक पोरगी, एक पोरगी, एक पोरगी चालली होती माझ्या मनात भरली. एक पोरगी चालली होती माझ्या मनात भरली. एक पोरगी, एक पोरगी, ते गोरे गोरे गाल, काळे काळे गोल, गोरे गोरे गाल, तिथे काळे काळे गोल,
अरे काय? याला मी ओळखत सुद्धा नाही.
त्या माझ्या भरली होती. एक पोरगी, एक पोरगी, एक पोरगी पाहिली होती माझ्या मनात, एक पोरगी
पाहिली होती माझ्या मनात भरली होती. एक पोरगी, एक पोरगी.
अशा प्रकारे ही एक पोरगी माझ्या मनात भरलेली आहे.
तुझा प्रकार थोडा आगळा वेगळा आहे.
अगं, तो कसा काय?
हो तर. तू मला सांग, इथं तू केव्हा आलास?
हा आत्ता आलो.
आताच आलास.
हो,
आणि एवढ्या कमी वेळात एवढं जास्त निरीक्षण करू शकतोस का?
याला कारण आहे.
एवढ्या कमी वेळात काय?
हो हो हो, हे सौंदर्य पाहिलं आणि कमी वेळात मी जास्त.
हा, आमचं सौंदर्य तुला आवडलं, पण एक सांगू तुला, हे ना मार खाण्याचं लक्षण आहे.
हो काय
हा हो, मी आता एकटी स्त्री आहे, या अरण्यात कुणी येणार नाही.
म्हणजे? हा
धावा वाचवा, संकट समयी कुणीतरी या. माझ्या नशिबानं तो परमेश्वर इथे धावून येईल, हे संकट दूर करेल. पण एक सांगू तुला, चार स्त्रिया एकत्र असल्या, चार पुऱ्या आहेत.
सांग सांग. हा चार बोलाय.
हो, चार एकत्र असल्या ना काही करू शकतात.
हा काही
चार स्त्रिया एकत्र असल्या ना तुझ्या नाकातोंडाची घडी मार, त्यांचा मार्ग तू रोखू नकोस.
हे विसरून जा.
का विसरून जा?
अगं हे अरण्य आहे, या अरण्यात एकही स्त्री येत नाही, कारण मला घाबरतात आणि कुठल्या कुठे पळून जातात.
हो, ज्ञात आहे मला. अरे मला सुद्धा भीती वाटते ना.
मग मला मारणार ते कुठून?
अरे मी सुद्धा जाण्याचाच मार्ग शोधते, पण ज्या ज्या मार्गाने जाते त्या त्या मार्गाने तू उभा राहतो.
नाही, याला कारण तुझं सौंदर्य मला आवडलं, माझ्या मनात भरलेली आहे.
अरे
त्या ज्या मार्गाने जाशील त्या त्या मार्गाने हा ब्रह्मराष्ट्र उभा राहणारच आहे.
माझी विनंती ऐक ना.
कारण तुम्हाला हवी आहेस.
नको नको, तू माझा मार्ग सोड, मला जाऊ दे रे. काय?
जोपर्यंत माझ्या मनात भरलेली पोरगी मला मिळत नाही तोपर्यंत मार्ग सुरळीत होणार नाही.
हा?
अगे मदनेचा धुंदने धुंद झालेल्या माणसापेक्षा, मदनेचा धुंदने धुंद झालेल्या माणसापेक्षा प्रणय प्रेमाने धुंदने धुंदमय झालं.
कुणासाठी रे?
तुझ्या तुझ्या काय म्हणत धुंद्यात डोळे
अरे देवा,
हवा धुंद
धुंद झाली. ओ बाबा, काय
एवढं ना बाबा येते तर चांगलं होईल. तुझा हस्त माझ्या हातात देऊन उन्हातून मुक्त होतील.
हे बघ, माझे इथे बाबा आलेत ना, तुझं कल्याण करणार.
हा हो, कल्याणच होईल.
हा,
ठीक आहे, असं असेल तर येऊ दे. चंद्रात डोळे
डोळे डोळे
हवा धुंद झाली,
झाली झाली
गाली तुझ्या
झाली तुझ्या कशी झाली,
गाली हवा धुंद झाली, डोळे हवा धुंद झाली, गाली
पुढे झाली तुझ्या कशी झाली, झाली तुझ्या कशी
जसा सोन चापा
माझा मार्ग सोडा.
सावरू हाती सावरू हाती
या संकटातून माझी मुक्तता होत.
रत्न मिळाले,
देवाचा भावात
रत्न मिळाले, रत्न
परमेश्वरा माझं रक्षण कर, मला शक्ती दे.
खाली
हो हो, थांब, शांत हो. आल्यापुली चालतो इथून.
जाईन, पण तो कसा जाणार आहे?
हा,
तुला माझ्या समेतच घेऊन जाणार.
तू कसाही जा. अरे पण मी माझा उत्तर तुला सांगितलं ना, मला तुझ्याशी लग्न करायचं नाही. एका हस्ताने कधी टाळी वाजत नाही, त्याला दुसऱ्या हाताची जोड हवी. ती जोड आहे का तुझ्याजवळ?
हे मात्र बरोबर आहे.
हे बरोबर आहे.
तुझ्या म्हणण्याप्रमाणे एका हाताने कधी टाळी वाजत नाही आणि वाजल्यावर नाही, दुसऱ्या हाताची जोड हवी आहे.
हो हो ना. मग
तोच दुसरा हात मी मिळविल्यावर नक्की वाज आणि तोच
अरे पण सैताना, प्रेम म्हणजे काय हेच तुला समजलं नाही ना.
प्रेम म्हणजे काय?
अरे प्रेम म्हणजे दोन जीवांचं मिलन म्हणजे प्रेम, आणि आपलं मिलन, आपलं प्रेम अशक्य आहे.
मग आपण दोन जीवांचं प्रेम करण्यासाठी एकत्र होऊन मिलन करू आणि नंतर प्रेम होईल.
अरे पण त्याचा काही उपयोग होणार आहे का?
उपयोग केला पाहिजे.
अरे तुझा होकार आहे, माझा नकार आहे, मग आपलं लग्न होऊ शकतं का?
पण नकार जर असेल तर मी मार्ग तुझा रोखला, जबरदस्तीने होकार मिळवण्यासाठी सिद्ध होणार आहे.
हा, जबरदस्ती ना. अरे पण या विश्वाच्या ठिकाणी असंख्य अशा स्त्रिया आहेत, त्यात एक निवड, तिच्याशी लग्न कर.
नकोय, असंख्य मला नकोय.
मग
माझ्या जी समोर आहे तीच मला हवी आहे, ती माझ्या मनात भरलेली आहे.
मला तुझ्याशी लग्न करायचं नाही. अरे प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य असतं, कुणी कुणाशी लग्न करू शकतो हा प्रत्येकाच्या मर्जीचा प्रश्न असतो.
आणि तेच मी करतोय.
ते तूच कर.
तुझ्या म्हणण्याप्रमाणे कुणी कुणाशी लग्न करू शकतो.
हो,
मी आता तुझ्या समोर लग्न करणार आहे,
अरे पण मला तुझ्याशी लग्न करायचं नाही.
पण मला करायचंय.
हेच माझं स्वातंत्र्य आहे आणि ते माझं स्वातंत्र्य तू हिरावून घेऊ शकत नाही. तोंड काळा कर तुझं. काय?
मार्ग रोखलाय तो इच्छासाठी रोखला नाही.
हो मग?
जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुझा मार्ग सुरळीत होणार नाही.
आणि तुला काय वाटलं तुझी इच्छा परिपूर्ण होईल? अरे नाही, जळी स्थळी काष्टी पाषाणी माझा देव आहे. आपल्याची रक्षण करते तीच माझी देवता. तो माझा देव इथं धावून येईल, तुझा शेवट करेल. सुखानं तुला जगत असेल तोंड काळा कर तुझा.
आता वाटेची देवता येऊ दे, त्या देवतेला घाबरणारा मी नव्हे.
हा मग?
या अरण्यातला राहणारा ब्रह्मराक्षस तुला सांगतोय, जी इच्छा प्रकट केली आहे ती जर इच्छा पूर्ण होत नसेल जबरदस्ती इच्छा पूर्ण करणार नाही.
अरे सैताना, तुझी इच्छा म्हणजे वाईट इच्छा आहे आणि मी म्हणजे कोणी मेनाची बलरी नव्हे. माझ्या अंगात पराक्रम आहेत का? या माझ्या कायेचं रक्षण मी करू शकते. वेळ पडली तुझ्या नरडीचा घोट घेईन आणि मानसी मुक्तता निश्चित मी करेन. काय
मुखातले शब्द मुखातच ठेव.
का
माझ्या नरडीचा घोट घेण्यासाठी जे हस्त येतील ते हस्त मी बाजूला करणार आणि या माझ्या मुखाने तुझ्या मुखाचा चोळा मोडणार.
प्रयत्न करेन ना मी. हो, अरे बोल बोलता सोपे वाटते, करणी करता शिरा तुटे. बोललेले शब्द तू खोटे सत्य करतोय हे मलाच नुसतं पाहायचं आहे.
मार्ग रोखलाय तो बोले शब्द सत्य करण्यासाठी
हो ना? मग माझा प्राण गेला तर चालेल, प्राण तरी माझा प्राण तरी माझा प्राण तरी प्राप्त नसती तुझ काया होई, प्राप्त नसती तुझ, प्राप्त नसती तुझ, प्राप्त नसती तुझ काया होई. रणधनी माझा माझा रणधनी माझा रणधनी माझा. या बलेचा रक्षण करता
कुणी येणार नाहीये.
या बलेचा, या बलेचा, या बलेचा रक्षण करता. धडकरी धावून, धडकरी धावून, धडकरी धावून, धडकरी धावून रणधनी माझा, रणधनी माझा.